अहो काय सांगायचे मंडळी तुम्हाला, हा, मागच्या दोन तीन वर्षाखाली माझं लग्न झालं. हा, ही म्हातारी आली की लग्नाला, ही आता कशी लागली डोळे वाटरून पाहिलं. अहो काय सांगायचं, म्हणली पोरग लय चांगले, पोरग लय चांगलं, देखना देव आहे, त्याच्या तोंडावर ना काय ना. कुठे बसले आमचं मिस्टर, दिसते की तुम्हाला माझा नवरा? तेव का ते प्रकाशराव माझा नवरा आहे. हा काय सांगायचंय, मुर्दा मरणाचा चिकट आहे. खाली बघ कसा खुश झालाय बघा. त्याला वाटलं बरं झालं असल्या उतरत्या वयात असलं मॉडेल भेटलं. मुर्दा मरणाचा चिकट आहे मावशी, काय सांगायचं, एवढा चिकट आहे, एवढा चिकट आहे, भूक लागली ना नाकातला मी एकूण सुद्धा सोडित, एवढा चिकट आहे. पण जाऊन दे, नवरा कसा का ना, मला चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकर येते. तुम्हाला नंबर एकचा पिंट्या दाखवू का तुम्हाला? हो अय कसा दिसतंय माझा गुलाबजामुन? गुलाबजामुनच पण थोडा उन्हानं करपलाय. कुठं गेलता काळं तोंड करायला?
संडासला.
हा संडासला गेलता होय.
संडासला.
तरी म्हणलं मंडपात मागापासून वास कायचा गो. अरे असली कामं सकाळी सकाळी करायची असते. पप्पाला टाटा कर बरं. हा टाटा कर, पप्पी दे. वाकडाला वाकड बघ असं. हम्म सगळं ऐकतोय मोड. बापाव गेलाय. कसा बसलाय बघा ना, जणू काय बाबळीच्या खोडावर बसलाय. वर पिंट्या हो, हे पिंट्या, मी पिंट्या म्हणले की म्हणायचं अवघ मम्मी, काय म्हणायचं मोठ्या म्हण.
हो. आव ग मम्मी.
ए पिंट्या,
आव ग मम्मी.
फुल चार्जिंग हो का बॅटरी? पिंट्या लय बरं वाटत असेल नाही, मोठी आई भेटली तुला. वल लागायला मुतला बितला काय रे? नाही ना, <laughs> काय नाही तर काय सांगायचे, पोरग एवढं देखणं एवढं देखणं, पण मगापासून पोरग विचार करायलंय. मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसायली, पण त्याला कुठं माहिती मावशी मम्मी बापाव गेली म्हणून. काय सांगायचं, पोरग रडायचंच थांबना. काल सकाळपासून पोरग रडायचं थांबना. हा म्हणून शेजारची मावशी पळत आली, म्हणली पोरी पोराला पिंकू ग्राईप वॉटर का बाटली काय म्हणते ते पाजून बघ. मावशी खोटं सांगत नाही, पोराला दोन बाटल्या दारू पाजली.
तरी पण पोरग रडायचंच थांबना. हा पुन्हा दुसरी मावशी पळत आली, ती म्हणली पोरला आपू का सपू काय म्हणते ते देऊन बघ. मावशी खोटं सांगत नाही, दीड किलो गांजा खाऊ घातला तरी पण पोरला फरकच नाही. अरे कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, हा
कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं. कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या बाळाला भूत लागलं,
माझ्या बाळाला भूत लागलं. माझ्या बाळाला भूत लागलं.
माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या बाळाला भूत लागलं,
माझ्या बाळाला भूत लागलं. माझ्या बाळाला भूत लागलं.
कोण्या रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, कोण्या रांडानं कौशल केलं ग मा बाळाला भूत लागलं.
कोण्या रांडन कौशल कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं. कोण्या रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
आ हो हो हो. किती म किती वर्षाचा असेल मावशी? हा किती वर्षाचा असेल? अहो आत्ताशी सव्वा महिना झाला. असं का दिसतंय माहिती का? हे याला झाला चिकन गुनिया. हम्म आणखी नाव पण नाही ठेवलं, ठेवू का नाव? पहिल्या दिवशी आणि फिल्म दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख. बाबड्या केस सोड करचिन मम्मीला टकलं. आणि पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख आणि पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला वाद आणि बारशाला आलाय लालू प्रसाद आणि सोनिया गांधी म्हणे मिटूया वाद जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी लढीवाळ बाळ आणि खायाला मागतो या गुटक्याची माळ. बापाव गेलाय मुड, आईच्या डोक्यात झाला या जाळ आणि पोटाला आला या कर्दन काळ जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलाली राधा आणि बाळाला झाली या येडस बाधा, त्यावर उपाय सोपानी साधा आणि बाळाला पुरायला खड्डा एखादा जो बाळा जो रे जो. बाळा रडता राहीना. एक अंगाई गीत गाऊन बघते, पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर खुशाल बापाच्या हवाली करते. बघा की कसं बघतोय मोडचा. बाळ रडता राहीना, हो बाळ रडता राहीना, कस ग याला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा ललिता, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
ही झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा.
आ बाळ रडता राहीना, बाळ रडता राहीना, कस गयाला कळना. बाळ रडता राहीना, कस गयाला कळना. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
ही झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा.
नाना परी समजावी ते मागील ते काया देते.
नाना परी समजावे ते मागील ते खाया देते,
नाना परी समजावी मागील ते काया देते. हा
नाना परी समजावे ते मागील ते खाया देते.
हा पटोनी निजविते, हा पटोनी निजविते, हलविते पाळणा. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा.
नाना परी करीतो छंद रड तो हा स्पुंद स्पुंद.
नाना परी करतो छंद रडतो हा सुंद सुंद,
नाना परी करीतो छंद रड तो हा स्पुंद स्पुंद.
नाना परी करतो छंद रडतो हा स्पुंद स्पुंद.
नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागेना. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.